महाराष्ट्र राज्य शासनाने पन्नास कोटी वृक्ष लागवड, ज्यात बेलवन, अमृतवन, पंचायतनवन अशा अनेक योजनांच्या माध्यमातून वनीकरणासोबतच लोकसहभाग वाढवून वन आणि वृक्ष संवर्धनाची योजना तसंच सवलतीच्या दरात रोपांच्या पुरवठ्याचं नियोजन करून वन महोत्सवाला उभारी दिली आहे. पर्यावरणाला शुद्ध ठेवण्यासाठी झाड हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. हरित क्रांतीच्या दिशेने यश संपादन करण्यासाठी राज्य सरकार, नागरी संस्था, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था वन महोत्सवाच्या दरम्यान वृक्षारोपणासाठी रोपं पुरवतात. वृक्षारोपण शैक्षणिक कार्यशाळा, स्वच्छता मोहीम, जनजागृती, हरित उपक्रम ज्यात पावसाचं पाणी साठवणं, सामुदायिक उद्यान निर्मिती असे अनेक उपक्रम राबवले जातात. चला तर मग आपल्या जीवनात झाडांचे महत्त्व ओळखून हरित क्रांतीच्या योजनांना हातभार लावूया.